This video like, share, comment and subscribe.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी रामचंद्र सरोदे. आज आपण लाडकी बहीण योजनेच्या e-KYC संदर्भात माहिती घेणार आहोत. आपण घर बसल्या कशा प्रकारे लाडक्या बहिणीची e-KYC करू शकता या संदर्भात मी सविस्तर माहिती सांगणार आहे. माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जे ऑप्शन मी फॉलो करेल ते जर तुम्ही फॉलो केले तर तुमच्या मोबाईलवरनं पण लाडक्या बहिणींनी e-KYC घर बसल्या करता येईल. जसं की लाडकी बहीण महाराष्ट्र.gov.in या वेबसाईटवरती आल्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी टच केल्याच्या नंतर असं लाडक्या बहिणीचं पेज ओपन होईल, ज्या ठिकाणी आपण पूर्वी फॉर्म भरायचो तेच अर्जदार लॉग इन, आवश्यक कागदपत्रे, योजनेची माहिती, मुख्य पृष्ठ त्याच्या खाली दिलेला आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. त्याचबरोबर पोर्टलवरील प्राप्त एकूण अर्जाची संख्या दिलेली आहे, मंजूर झालेल्या अर्जाची संख्या दिलेली आहे. पोर्टलवर एकूण लाभार्थी संख्या 0 आहे. सध्या ते e-KYC प्रक्रिया 2 महिने चालू असल्यामुळे सध्या 0 दाखवलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे. माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांचे आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये असा आर्थिक लाभ DBT द्वारे देण्यात येणार आहे. अधिक जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करायचंय. सर्वसामान्य प्रश्नामध्ये बघा, पात्र कोण असणार आणि अपात्र कोण असणार, अर्जाची प्रक्रिया पण आहे. तर पात्रता बघूया. तर सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचं आहे लाडक्या बहिणींनी, व तसेच राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटित तसेच निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या महिला पात्र राहतील. किमान 21 ते कमाल 65 वयापर्यंतच पात्रता आहे लाडक्या बहिणीची. बँक खाते असणे गरजेचे आहे, म्हणजे DBT असलेलं बँक खातं लाभार्थ्याचं असणं गरजेचं आहे. स्वतःच लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे गरजेचे आहे. लाभार्थीच्या कुटुंबातील उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे.
तर ते पात्र राहतील. अपात्रतेमध्ये तसंच आहे, लाभार्थ्याच्या कुटुंबातील 2.5 लाखापेक्षा अधिक असल्यावर ते अपात्र राहतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाते आहेत असे पण अपात्र राहतील. सदस्य नियमित कायम कर्मचारी असून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत. बाह्य यंत्रणेमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी असलेले, 2.5 लाखापेक्षा जास्त जर असतील तर ते म्हणजे सरकारी जरी कामगार असतील, सेवानिवृत्त असतील किंवा इतर कर्मचारी असतील ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे असे पण पात्र ठरले जातील लाडके बहीण योजनेसाठी. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम लाभ घेत असेल. जी महिला 1500 रुपये प्रतिमहा असणाऱ्या किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम असणाऱ्या योजनेचा कोणत्या शासनाचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना हे अपात्र लाडकी बहिणीसाठी ठरल्या जाते, या योजनेसाठी अपात्र ठरल्या जाते. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे असे पण त्या घरच्या महिला लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी अपात्र ठरतील. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेट उपक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य इत्यादी आहे असे पण अपात्र ठरले जातील. ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळता, अशांच्या नावे नोंदणीकृत असल्यामुळे ते पण अपात्र ठरले जातील. चला तर मग आपण e-KYC कशा प्रकारे करायची, आता आपण पात्रता अपात्रता समजून घेतली तर e-KYC कशा प्रकारे करायची हे थोडक्यात माहिती घेऊया. ज्या ठिकाणी आपल्याला पिवळ्या अक्षरामध्ये दिसते बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया करण्यासाठी इथे क्लिक करा, त्या ठिकाणी क्लिक करायचंय. त्यानंतर समोरील पेज ओपन होईल, कारण लोड घेत असल्यामुळे थोडा वेळ वेट करावा लागेल. या ठिकाणी लाभार्थी जे आहे त्याचा आधार नंबर टाकायचा आहे. जे काय आधार नंबर असेल लाभार्थ्याचा तो आधार नंबर टाकून या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे. जो कॅप्चा कोड असेल तो कॅप्चा कोड टाकून घेतो मी पण. या ठिकाणी कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर मी सहमत आहे या ठिकाणी क्लिक केलं की
प्रमाणीकरण करण्यासाठी सहमती देत आहे, म्हणून या ठिकाणी एक OTP करिता हे थोडक्यात लिहिलेली माहिती आहे. त्यानंतर OTP पाठवा याच्यावर टच करायचं.
लगेचच तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP पुढील ऑप्शनमध्ये फिलअप करून त्यानंतर आपण पाहू. थोडं लोड घेत आहे साईट, काही वेळाने लगेच चालू होईल. High traffic, please try again later असं म्हणून एक ऑप्शन आलंय. तर रिफ्रेश करून या ठिकाणी OTP टाकायचा आहे. कॅप्चा फिलअप करा. मी सहमत आहे. पुन्हा एकदा मी सहमत आहे झाल्याच्या नंतर OTP पाठवा याच्यावर टच करायचं. आपला OTP लगेचच येईल. थोडा वेळ वेट करावा लागेल. हां, आता आपल्या पुढे OTP आलेला आहे, तो या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. हा OTP submit केल्याच्या नंतर आपण सुरुवातीला लाभार्थी म्हणजे लाडक्या बहिणीचं आधार कार्ड नंबर तिथे फिलअप केला होता, कॅप्चा फिलअप केला होता. मी सहमत आहे या ऑप्शनवर टिक करून OTP पाठवला होता. तो OTP आल्याच्या नंतर OTP टाकल्यावर आपल्या पुढे हा एक दुसरा ऑप्शन आला आहे. या ठिकाणी वडिलाचे किंवा पतीचे आधार क्रमांक टाकायचे. हे लक्षात घ्या की ज्यांचे लग्न झाले असेल अशा लाडक्या बहिणींनी किंवा महिलांनी या ठिकाणी आपल्या पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. ज्यांचं लग्न झालं नसेल अशांनी वडिलांचा आधार नंबर टाकला तरी चालेल. मी या ठिकाणी आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकलेला आहे वरती. वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा भरायचा आहे आणि कॅप्चा भरणं झाल्याच्या नंतर ते एक लक्षात घ्या की त्यांच्या पतीचा पण आधार मोबाईल नंबर लिंक असायला हवा. त्या नंबरवर पण एक OTP जाईल. आता चला मग आपण OTP पाठवा याच्यावर टच करू. OTP पाठवा टच केल्याच्या नंतर एक मेसेज गेलेला असेल त्यांच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधारशी जो नंबर संलग्न असेल, लिंक असेल, अशा नंबरवरती एक OTP जाईल, तो या ठिकाणी टाकायचा.
मी या ठिकाणी भरतोय. आता या महिलेच्या पतीच्या आधारचा नंबर जो की मोबाईलवर आहे. त्यानंतर ही एक अशी माहिती येऊन जाईल, नाव येऊन जाईल. त्यानंतर जी कोणती जात असेल ती जात प्रवर्ग या ठिकाणी निवडायचं. जसं की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती अ, भटक्या जाती ब, भटक्या जाती क, भटक्या जाती ड, विशेष मागास, सर्वसामान्य यापैकी जी कोणती जात असेल ती निवडायची. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेशी कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. या ठिकाणी बरेच जण का करतात, ही चूक होऊ देऊ नका. या ठिकाणी कोणता ऑप्शन निवडायचा आहे ते बघा, की सविस्तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या कुटुंबातला कोणता सदस्य सरकारी नोकरीला आहे का नाही, तर नाही म्हणून त्यांनीच सांगितलेलं आहे. आणि परत सेवानिवृत्त वेतन घेत नाही, तर बरेच जण या ठिकाणी नाही करतात. नाही याचा अर्थ असा होईल की तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्य हा सरकारी जॉबला किंवा सेवानिवृत्त आहे असं ग्राह्य धरला जातो. तर त्या ठिकाणी होय होय या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा एक ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. हां, आपण मागे म्हणलो होतो की 3 महिला असतील तर त्यांना लाभ मिळणार नाही असं सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर त्याचप्रमाणे इथे पण त्यांनी ऑप्शन दिलेला आहे की एक महिला विवाहित व एक अविवाहित लाभ घेत आहे. या ठिकाणी पण होय हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. व तसेच उपरोक्त अनुक्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई पात्र राहील. हे एक ऑप्शन आहे, याला टिक करायचं आहे. टिक करायचं व त्यानंतर सबमिट करा या ऑप्शनवर टिक करायचं. सबमिट केल्यावरती लक्षात घ्या की तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा एक सक्सेसफुलचा ऑप्शन येईल. सक्सेसफुल म्हणजे याचा अर्थ तुमची e-KYC झालेली आहे. ज्या कुणाला e-KYC करायची असेल त्यांनी हा स्टेप फॉलो करा.